सगळे सोबत फिरतो.
आनंद लुटत आहे.
नमस्कार मंडळी, तर आज आपला प्रवास एकदम खास होणार आहे. आपण ऑफिस सुटल्यानंतर डायरेक्ट नेरूळहून अ, पुण्याकडे निघणार आहोत, तर आपल्या लाडक्या ब- दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनासाठी. हा प्रवास आपला खूप खास होणार आहे, कारण की हा पूर्ण आपला नाईटमध्ये प्रवास होणार आहे. आणि तर चला सुरुवात करू या प्रवासाला.
चला तर मग सुरुवात करूया.
मी बसतोय आता गाडीमध्ये, आमची गाडी तयार आहे. चला,
अरे ते स्क्रिप्ट लिहिले रे आम्ही.
शेठ लोक सगळी तयार आहेत.
नारळ फोडलाय ना भावा आता.
रोशन कलंगे, धीरज मोरे आणि आपले दोन मेंबर्स ते वाट पाहत आहेत आपली गेट जवळ ऑफिसच्या.
सीएनजी फुल भरलेला आहे. सीएनजी ऑफिसला ब्रेक टायमिंग मधून भरून आलो, गाडीला घेऊन आलो नाही मग काय.
तर भेटूच त्यांना आपण थोड्या वेळात. वेट करतायत दोघ जण, विकास आणि रो- आपला काय नाव, रोहित तुपकर.
दोन लोक तर नाहीत आपल्याकडे बत्तीवाले. हा?
म्हणजे लास्ट इयर पण आम्ही गेलो होतो बाप्पाच्या दर्शनासाठी. त्यापासून आम्ही ठरवलंय की आपण हा दर्शन, हा प्रवास हा आपण दरवर्षी ठेवूया, नियमित पाळायचा.
अरे नाही, गाडीच आहे ना. नियमित पाळायचं.
चे मेंबर्स कुठे आहेत काय माहीत नाही, बघूया इथेच कुठेतरी असतील.
सोनूला कॉन्टॅक्ट केलास की नाही?
ते तिकडे तिकडे रिक्षाच्या पाठीमाग, रिक्षाच्या पाठीमागे आहेत.
तरी साडे सात सहा वाजता निघला.
फ्लिपकार्टचा शर्ट घातलेला आहे एकाने, एकाने हा केली घेतलेली आहेत भाईने. डाईट तर आहेच, डाईट पाहिजेच.
ए चल भाई, डाएट बाबा आमचा केळीचा आहे, केळी डाएट.
तर आपल्याला मेंबर जॉईन झालेले आहेत रोहित तुपकर आणि विकास पटेल. केली पूर्ण डाईट, पूर्ण डाईट.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
आमच्याकडं फ्री टोलचा पास आहे, व्हीआयपी पास आहे आमच्याकडे. अरे शिव्या नको देऊस यार. गणपती अभि दर्शनाला चाललोय, तू शिव्या काय देतो?
व्हीआयपी पास आहे आमच्याकडे.
सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन बनवलाय तो.
व्हीआयपी दर्शन पण भेटणार आहे.
थोड्याच वेळात आम्ही त्याला पास दर्शन देऊ.
तर आता आम्ही थांबलेलो आहोत मधीच. रोशनला दिसलेला आहे भाऊ त्याचा. दाब दाब जरा दाब. <laughs>
हे तर फ्री भेटलाय आज.
भावाकडे काय होतं काय माहित, भावानी कुपन होते कसले पाचशे पॉईंट,
भावाकडे कुपन होते पाचशे पाचशे पॉईंटचे, तर त्यांनी आज आम्हाला बर्गर आणि फ्राईज फ्री,
म्हणून मी याला सोबत ठेवतो.
म्हणून आम्ही सगळे सोबत फिरतो. आम्ही असे सगळे सोबत फिरतो.
तर आपण एक परिवार आहोत, जे खर्च होतं ते स्प्लिट होतं, ते स्प्लिट होतं.
स्प्लिट तर सगळ्यांमध्येच स्प्लिट होतं, डिवाइड, एकावर लोड आला नाही पाहिजे.
नाही यायला पाहिजे. जाम व्हिडिओ आहे गाडीची डिलिव्हरी आहे ना,
भावानी काय आणलंय दाखव भावा. भावा तू काय आणलंयस? गाडीत खायला त्यांनी काहीतरी आणलंय ते
याला याला लहानपणी आम्ही नाले बोलायचो.
नळ्या, हा नळ्या बोलायचं.
हे असे चालायचो.
पोंगा पोंगा
हे हे आमचे दहा मिनिटात संपतील हे नळ्या. तर आम्ही गाडीत फ्रे फ्राईज वगैरे खायला घेतले. ही बघा इथे फ्राईज
चॉकलेट चिक्की पण आहे महाग आहे.
भावानी घेतलेलं पार्सल. आता आम्ही चाललो.
आम्ही घेतलाय, आम्ही चाललो, मी चाललो.
डाएटवर होता भाऊ आमचा, पण आम्ही सळ्या बिळ्या खातोय.
तीन दिवस डाएट बीट काय नाही, गणपती जाईपर्यंत डाएट नाही.
डाएटला आम्ही उडवून टाकतो आता. चला आता आम्ही चाललोय आमच्या गाडीमध्ये.
तुला देऊ टिश्यू पण आहे.
मला प्राईस भेटत नाही कुठं आहे ते.
तुम्हाला एक देतो, तुम्हाला एक देतो, अर्धा देतो तुम्हाला, तुम्हाला थोडं देतो, आम्हाला बाकी. याच्यात काय बर्गर आहे ना? जास्त काय ऐक माझं तुम्ही.
मागव तू, मागव
जागा का मला जागा नाही इथं.
मागव ना, मला खायला पुढे यायला लागलं.
आईच्या तुला खाण्यासाठी
अरे मध्ये कुठे शिवाय तुझ्या आडड आहेस रे तो.
म्हणून तुला.
गाडी बरोबर आहे की नाही आम्ही बघायला चाललोय. हे आमची गाडी, हे आमची मंडळी. आता जेवायला आम्ही या गोकुळ हॉटेलमध्ये, गोकुळ हॉटेल तिकडे आहे वाकड. जेवण आम्ही, माझा भाऊ येणार आहे, त्याला भेटणार आहोत. भावाचं नाव प्रसाद पंडित. फालतूगिरी बंद, कारण बाप्पाच्या दर्शनाला चाललोय आम्ही. आमचं हॉटेल आलेलं आहे. हॉटेलला फोक हॉटेलला फोकस मारणार. लास्ट टाइम पण आम्ही आज इथंच आलेलो गोकुळ हॉटेलला. ते इथलं हॉटेल जेवण एकदम हंड्रेड पर्सेंट टेस्ट एकदम कडक आहे.
इथं वेटिंगला आहेत, वेटिंगला आहेत लोक
पण इथे लोकच वेटिंगला आहेत.
असं वाटतंय.
किती वेळ लागेल? सहा माणसं आहेत. हा थोडा लवकरच करा.
काय बोलतोस काय बोलतोस?
राड काय काय असला आहे, असला लाजला लाजला.
आता आम्ही गोकुळ गोकुळ या हॉटेलला आलेलो आहे.
बटर रोटी
ह्या हॉटेलची टेस्ट एकदम उत्तम आहे, उत्तम म्हणजे एकदम खूप भारी आहे.
तर शनिवार वाडा. लास्ट टाइम पण इथे थांबलेलो, पण आम्ही त्या कोपऱ्यात बसलेलो. आता ह्या कोपऱ्यात बसलोय.
एकच भाजी घेत, दोन भाज्या घेतले.
स्वतः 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 मालक इथे विचारतात एकदम.
आम-, आम्हाला काय पाहिजे असे विचारायला आले.
हा,
आम्ही बोललो काय नको, thank you.
नक्की नक्की ह्या हॉटेलला व्हिजिट करा तुम्ही, उत्तम असं जेवण. तर आता आम्ही पोचलो आहोत अं, कुठे? शनिवार वाड्याजवळ ना.
जसं आम्ही पार्किंगला शनिवारवाड्याच्या मागे जाऊ आम्ही.
जस्ट पार्क जस्ट गाडी पार्क केली आम्ही आणि आता आमचा प्रवास चालू आहे तो दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाकडे.
पूर्ण रात्र
आज आम्हाला पूर्ण रात्र फिरायची आहे आणि दगडूशेठ अं, हाच एक गणपती नाही करायचा आम्हाला.
सगळे गणपती आम्ही करणार आहोत.
इकडचे मानाचे पाच गणपती आणि जे फेमस गणपती आहेत ते गणपती आम्ही पाहणार आहोत.
मानाचे पाच गणपती
तुम्ही या ब्लॉगमध्ये पूर्ण पाहालच. तर चाललोय आम्ही, जस्ट आता गाडी पार्क केली. सगळ्यांनी शर्ट वगैरे चेंज केलं. मी, रोशननी, मयूरनी ट्रॅक, ओके म्हणजे पॅन्टच आहे, सॉरी. पुण्यातील सगळ्यात फेमस गणपती. खरं तर आपण ट्रॅव्हल नाईट ट्रॅव्हल करून आलोय, पण इथं पोचल्यावरती जो थकवा होता तो सगळा गायब झालाय. इकडची जी सजावट आहे, लोक लोकांमधील उत्साह पाहून एकदम एकदम भारी, म्हणजे एकदम भारी, मन प्रसन्न होतोय. तर आता आम्ही शनिवार वाड्याच्या इथं पोचलोय. थोड्याच वेळात आपण अं, मानाचे जे गणपती आहेत ते पाहणार आहोत.
होतो कसबाला.
तर आता आपण जाऊ पहिले पहिला कुठे जायचं आपल्याला? तर पहिला आपण कसबा गणपती, जो पाच मानाच्या पाच गणपत्यांमध्ये मोडला जातो तो म्हणजे कसबा गणपती. पहिले आपण तिकडे जाऊ. आपण आलो आहोत कसबा गणपतीच्या प्रवेशद्वाराजवळ. इथल्या लोकांचा जो उत्साह आहे ना, काय सांगू मित्रांनो तुम्हाला. आम्ही दोघांनी चप्पल काढून आलोय, आम्ही दोघं चप्पल काढून आलोय आणि इथं लिहिलंय, भाविकांनी नम्र विनंती आहे, दर्शनासाठी जाताना चप्पल बुटे काढू नये.
यांनी इथं काढली.
भावांनी चप्पल काढलेले बाहेर, आता बघूया. <laughs> श्री कसबा गणपती, मानाचा पहिला गणपती. मानाचा पहिला गणपती पाहायला चाललोय आम्ही. सध्या तरी भरपूर लाईन आहे, लाईनीमध्ये राहिलोय आपण. जशी जशी लाईन पुढे जाईल तसं तसं कसबा गणपतीचा डेकोरेशन हा आपला रायगड मधील श्री बल्लाळेश्वर मंदिर याचा डेकोरेशन केलंय कसबा पेठ या गणपतीचा.
दर्शन झालेलं आहे. आता नेक्स्ट कोणता गणपती ते बघू. जस्ट आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलेलो आहे. एकदम उत्तम असा डे उत्तम असा डेकोरेशन केलेला भावा, पालीचा डेकोरेशन केलं होतं.
तर तुम्ही एक अ, सुंदर असं डेकोरेशन आमच्या समोर आहे ते पाहू शकता. एक सुंदर असा देखावा राम चौक येथे केलेला आहे. रामेश्वर चौक, सॉरी, रामेश्वर चौक येथे सुंदर असा देखावा केलेला आहे. भाविक व भक्तजन त्याचा आनंद लुटत आहेत. तुम्ही पाहू शकता एक सुंदर असं दृश्य.
तर आता आपण आलेलो आहोत अखिल मंडाई मंडलाकडे. अखिल मंडाई मंडल याचं दर्शन घेऊ आपण जाऊ पुढे पुढे. सगळ्या मंडळाचे जे हे असतात ना सजावट, हे वेगळे असतात, म्हणून इथले हे पुण्यातील हे सुप्रसिद्ध असे मंडल म्हटले जातात. छान अशी मूर्त तुम्ही पाहू शकता आणि राधाचा असा सुंदर असा देखावा.
मंडईच्या गणपतीचं दर्शन घेऊ शकता. सुंदर अशी मूर्ती आणि सुंदर असं डेकोरेशन आणि खूप सारे भाविक गणपतीचं दर्शन घेताना.
आतापर्यंतचा प्रवास तुला कसा वाटला?
अ, जाम चांगला वाटला. जाम स- हे झाले, स्ट्रगल आला, पण जाम चांगला, गुड वाईब.
आपण लास्ट टाइम पण आलो होतो, पण आपण लास्ट टाइम एवढा फिरलो नाही. तर आज आपण एकूण तीन गणपती केलेत, जे मानाचे तीन पाच गणपती आहेत, त्यात त्यापैकी आपण तीन गणपती केले आहेत. आता आपण चौथ्या गणपतीकडे चाललेलो आहे. तर आता कसं वाटतंय तुला?
चांगला वाटलंय, म्हणजे पॉझिटिव्ह वाईब आहे इथं. अजून दोन पेंडिंग आहे, अ, बघू. म्हणजे मला तर आता चांगलाच वाटलंय. दोन अजून पेंडिंग आहेत.
आता वाजले तीन, तरी पण आपली एनर्जी तशीच
एनर्जी तशीच आहे. जाम चांगला आहे, जाम म्हणजे मूर्ती एवढे डेकोरेशन चांगला केलं ना, मनापासून म्हणजे फील ला, लागला की हा.
रोहन सिंग आम्हाला भेटलेला आहे खूप वर्षांनी.
स्कूलचा मित्र, आमचा कॉलेजचा रोहन सिंग भेटलेला आहे आमचा शाळेतला मित्र.
आता जाड जोड झालेला आहे. रोहन सिंग भेटलेला आपल्याला. भेटलेला ना? हा, आम्हाला
चड्डी बड्डी
चड्डी बड्डी आम्हाला गाईड गाईड भेटलेला आहे पुण्यात.
गाईड भेटलेला आहे. आता आता पुण्यातले मंडळी सगळे फिरवणार.
मंडळी सगळे पा- मानाचे पाच गणपती फिरवणार आहे तो. तर पुढे रोहन रोहन सिंग रोहन सिंग पुढे.
कुठे गेला त्याला?
रोहन सिंग, काय बोलू शकतोस यावर? आम्हाला एवढ्या दिवसांनी भेटलास तर कसं वाटते तुला?
खूप खूप आनंद होतोय म्हणा.
मला खूप आनंद होतोय.
मराठी जरा
मराठी जरा आता त्याची कच्ची झाली.
हा कच्ची झालेली आहे पुण्यात राहून राहून,
हा,
पुण्यात राहून राहून तो तो
पण तरी मी रोहायचाच आहे, जन्म रोहायचा आहे माझा, मनाने मी रोहायचाच आहे.
हा माझा आहे रोहायचाच आहे. तर आता आपण कुठे चाललोय?
आता आपण चाललोय मानाचा तिसरा गणपती बघाय.
तुळशीबाग
त्याचं नाव काय?
नाव मला पण नाही माहित. जाऊया, नाव नाही माहित तरी जाऊया आपण.
जाऊया, चला, बाय बाय.
अं, मी तसं आम्ही सगळ्या मित्रपरिवार, ऑफिसमधले सगळे एकमेव आमचे सगळे सल्लागार, सगळे कायदेशीर खजिनदार, अध्यक्ष, आम्ही सगळे एकत्र या हे आमचं दुसरं वर्ष आहे. गणपतीला आम्ही इकडे येतो, मानाचे गणपती बघतो. त्यात सर्व मानाच्या गणपतीपेक्षा आम्हाला सगळ्यात जास्त जे रूप मनाला भावतो हे स श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती.
जे मनाला मनाला भावतो.
त्यांचे आम्ही मनापासून एकदम सोयीने सेवा पण करतो.
तर आता आपण चाललेलो आहे मानाचा तिसरा गणपती चा दर्शन घ्यायला.
हा कुठं आलो?
मंडईचा गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. याच्या पुढे आपण चाललोय मानाच्या तिसरा गणपतीला. तर आम्हाला रोहन रोहनची फ्रेंड्स लोक गाईड करतात नक्की याच्या पुढे कुठे जायचं आणि कसं.
ती पाहतात ती आहे पुण्यातील मानाची दुसरी गणपतीची मूर्ती, श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. तर इतक्या रात्री सुद्धा खूप गर्दी आहे आणि खूप सारे भाविक इथे दर्शनासाठी लाईनमध्ये दर्शन घेत आहेत.
आपण बघ की बरोबर पाच
तर तुम्ही आता जे दृश्य पाहत आहात ते आहे गुरुजी तालीम मंडळ. हा आहे पुण्यातील तिसरा मानाचा गणपती. तर आता आम्ही मंडळींना जात आहोत तुळशीबाग या मानाचा चौथा गणपती.
तर मानाचा चौथा गणपतीचं दर्शन घ्यायला
तर मग तुम्ही रात्रीचे साडेतीन वाजले, तुम्ही समोर पाहू शकता की तुफान अशी भाविकांची गर्दी आहे.
भाविकांची अजूनही गर्दी आहे. आम्ही गेल्या म्हणजे साडेतीन तासांपासून चालतोय. साडेतीन तास झाले आम्ही अजूनही आम्ही चालतच आहोत. तरी पण आम्हाला काय असे हे काय ते बोलतात, थकाव, हा थकवा किंवा काय जाणवत नाहीये.
तरी पण आम्हाला थकवा किंवा असं काही जाणवलेलं नाही आहे, कारण की इथली जी पॉझिटिव्ह वाईब आहे.
वाईब आणि जे लोक भावणूक आहेत अजूनही बघू शकता तुम्ही, एवढी गर्दी आहे, प्रचंड अशी गर्दी आहे.
तर तुम्ही आता सुंदर असं डेकोरेशन पाहत आहात ते आहे तुळशीबाग महागणपती.
चला, वाद घालू नका, वाद घालून कोणाला काही मिळत नाही.
मानाचा हा मानाचा चौथा गणपती आहे जो तुम्ही पाहत आहात तो.
गणपती बाप्पा मूर्ती बोला राधे राधे, बोला गोपाल कृष्ण महाराज की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर तुम्ही आता पाहत आहात अ, पुण्यातील मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा. तर आम्ही आता तिथे चाललो आहोत. आणि या गणपतीची खा एक खासियत अशी आहे की हा गणपती टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली स्थापन केला. टिळकांनी स्थापन केले असल्यामुळे याची ख्याती ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यानंतर टिळकांपासून ते आत्तापर्यंत ही पिढी पिढ्यानपिढ्या हे चालतच आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता.
A few moments later.
प्रचंड अशी गर्दी, त्या गर्दीमध्ये आम्ही लास्ट टाइम जेव्हा आपण आलेलो तेव्हा भरपूर गर्दी होती आणि आपण लाईनीला लागलेलो आहोत.
प्रचंड अशी गर्दी आणि तुफान.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे, तुम्ही पाहू शकता
भूषण मग आवाज लावेल मध्ये.
ते लावायलाच लागतं भावा सगळे.
पब्लिक. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा प्रवेशद्वार, द्वारापाशी आम्ही आलेलो आहोत.
गर्दी आहे चायला, तू या.
आणि येथेच तुम्हाला, तुम्ही पुण्यामध्ये कधी आलात तर बाप्पांचे दर्शन मिळून मिळतील.
करतो दर्शन झाला कॉल तुला.
तुम्ही मंदिराच्या सभोवती किंवा मंदिराचे आतले आवार पाहू शकता. प्रचंड अशी गर्दी व या गर्दीला नियंत्रण ठेवण्यात जे काही मोलाचा वाटा आहे तो या मंडळाच्या कार्यकर्त्यांचा व पोलीस प्रशासनाचा आहे. तुम्ही पाहू शकता सगळं काही पद्धतशीररित्या लाईनमध्ये सगळं पोलीस प्रशासन आणि मंडळाचे कार्यकर्ते हे पार पाडत आहेत. मित्रांनो, जसं जसं पाऊल चालत आहे तसं तसं भाविकांचा उत्साह वाढत आहे. तुम्ही पाहू शकता की भाविकांचा उत्साह गगनाला मावेनासा झालेला आहे. भाविकांची गणपती दगडूशेठ हलवाई वर असणारी श्रद्धा व भक्ती याचं एक स्वरूप तुम्हाला सर्व भाविकांच्या मार्फत मी दाखवत आहे. गणपतीचं डेकोरेशन जे आहे ते स्वामी पद्मनाभ मंदिर केरळ याच्या याच्यावरती त्यांनी यावर्षी देखावा सादर केला आहे. तर सुंदररित्या तुम्ही पाहू शकता समोर की पद्मनाभ स्वामी मंदिराचं डेकोरेशन हे गणपती बाप्पाच्या चरणी.
खाली गेलं ना मग.
श्रीमंतांचा श्रीमंत तू, चौसष्ट गणांचा अधिपती, जगात ज्याची ख्याती असा माझा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती.
या साईडला. मोरया!
तर अशा तऱ्हेने आमचा दगडूशेठ श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा दर्शन झालेलं आहे. सुखरूप आणि एकदम सुंदर, एकदम असं जवळ जाऊन दर्शन झालेलं आहे. एक असाच आम्हाला एक रॅन्डमली एक मित्र भेटला,
एम एस सतरा श्रीरामपूर. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
एम एस सतरा श्रीरामपूर. लाईक शेअर करा, लाईक करा. आणि आमच्या गणेश म्हणजे गण दमलेलो तर आहोतच आम्ही.
आम्ही खूप आता सध्या टायर्ड झालेलो आहे.
आमचं आता सगळे बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. मेन म्हणजे जे मानाचे पाच गणपती होते त्यांचं तर दर्शन झालेलं आहे आमचं.
सव्वा चार वाजलेले आहेत.
आणि आपला लाडका दगडूशेठ हलवाई गणपतीचं पण दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघतोय. खूप दमलोय, खूप पाय दुखतायत, सगळं काय दुखतोय,
बॉडी पेन होते,
बॉडी पेन होते. आता गाडी चालवणाऱ्याची एक वेगळीच वेगळीच कसरत असणार आहे, पण जाऊ.
वेगळीच व्यथा.
तरी आजचा आपला पुण्याचा प्रवास हा खूप खूप म्हणजे खूप चांगला झाला. व दगडूशेठ बाप्पाचं दर्शन आणि पुण्यातील इतर बाप्पाचं दर्शन अविस्मरणीय क्षण होते. आणि तुम्ही तुम्हीही जर पुण्यात येत असाल तर नक्कीच दर्शनाला या.
दर्शनाला
आम-, आम्ही जे दर्शन घेतलं ते हे, अ, एवढे हा शब्दात सांगता येणार नाही, एवढे सुंदर होते.
शब्दात सांगता येणार नाही.
तर हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
तर आपण भेटूया पुढच्या प्रवासात.
पुढच्या वर्ष पुढच्या प्रवासात
तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.